राज ठाकरेचा दिलेला आहे, बाळासाहेब ठाकरेंचा दिलेला आहे, पण राष्ट्रवादीची स्थापन करणार शरद पवारांचं नाव दिलेलं नाही आहे. त्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ते निषेध करतं.
विद्यार्थी
विद्यार्थी सेनाने आमचे निषेध हे केलं, पण विद्यार्थी काँग्रेसने पण त्याच्यात एक हा जो पाठ्यपुस्तक तयार करणारे आहे त्याच्यात समन्वयक एकच व्यक्ती आहे, पुस्तक लिखाण करणार राज्यशास्त्राची एकच व्यक्ती आहे आणि त्याच्यावर सुपरवायझर करणारी एकच व्यक्ती आहे.
विद्यार्थी काँग्रेस.
ते रेखा पळशीकरांना बरखास्त करण्याची आहे, ते आमची मागणी आहे. त्यांना लवकरच ते सस्पेंड करायचे आणि त्याच्यावर इन्क्वायरी बसायला पाहिजे. आणि पाठ्यपुस्तक मंडळात असं का केलं आहे, पहिल्यांदा आहे की एकच व्यक्ती तीन कमिटीवर आहे. पाठ्यपुस्तक मंडळमध्ये कुठलीही एक व्यक्ती एक कमिटीवर असते, लिखाण करणार वेगळं असते आणि त्याच्यावर सुपरवायझर करणार वेगळी कमिटी असते. पण हे कमिटीमध्ये एकच व्यक्ती तीन जगावर बसली आणि त्यांनी काय, त्याला काय राज्य हे पॉलिटिक्सचा अनुभव आहे मला माहीत नाही, पण अशी व्यक्तीला बसवून आणि हे पुस्तक बंद करून जसा भूगोलाचा पुस्तक करण्यात आला तसा इतिहासाचा पुस्तकसुद्धा बदलून बदलून दिला पाहिजे आणि त्याच्यावर इन्क्वायरी बसवली पाहिजे. ते माही आमची मागणी.
पासील.
रेखा पळशीकर. हो, रेखा पळशीकर पळशीकर. काय वाटते तुम्हाला, काय वाटतं?
महिला आहे, महिला महिला आहे, महिला.
एक तर ते ते राज्यशास्त्र अभ्यास मंडळवर तेच आहे, नंतर लेखक मंडळवर तेच आहे आणि समन्वयक बी तेच आहे. तसलं कुठलाही पाठ्यपुस्तक मंडळ कुठलीही कमिटीवर एक व्यक्ती तीन पदावर नाही आहे.
नाही नाही हेमराजभाई, हे
हां सर.
एक मिनिट, हे पहिले नाही नाही प
जाणीवपूर्वक झालेलं आहे असं आपल्याला वाटतं का?
हां,
हे जे काय प्रकार झाला जाणीवपूर्वक झालेला आहे असं आपल्याला म्हणायचं आहे?
इन्क्वायरी.
ते सुद्धा
नाही नाही, तुम्ही जी मागणी केली आहे त्यांना बरखास्त करण्याची, त्यांनी हे जाणीवपूर्वक केलं असं आपल्याला म्हणायचं आहे?
हो काहीतरी असेल, नाही तर असा होऊन होत नाही ना, का की शरद पवार साहेबांना ओळखत नाही असं तर नाही.